पंख्याला गरागरा फिरताना पाहिले असेल, मात्र माणसाला गरागरा फिरताना तुम्ही कधी पाहिले आहे का? हा अनोखा आणि धोकादायक चमत्कार नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सोशल मीडिया एक असे प्लॅटफॉर्म आहे जिथे अनेक धक्कादायक आणि अचंबित करणाऱ्या गोष्टी व्हायरल होत असतात. या गोष्टी नेहमीच आपल्याला आश्चर्याचा धक्का देऊन जातात, ज्यामुळे कमी वेळातच त्या व्हायरल होतात. इथे दररोज असंख्य व्हिडिओ शेअर केले जातात आणि यातील काही व्हिडिओज युजर्सचे विशेष लक्ष वेधतात. असाच एक लक्षवेधी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यातील दृश्य तुमच्या कल्पने पलीकडचे आहेत. ही दृश्य पाहून तुमचा तुमच्या डोळ्यांवर विश्वासच बसणार नाही. चला, व्हिडिओत काय घडले ते सविस्तर जाणून घेऊया. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये गावात रस्त्याच्या मधोमध एक बांबू उभारण्यात आला असल्याचे दिसून येते. यावेळी रस्त्यावर काही लोक जमलेले असतात आणि पुढेच आपल्याला एक मुलगा एक धक्कादायक स्टंट करताना दिसून येतो, ज्यानंतर संपूर्ण वातावरण बदलते. व्यक्तीचा स्टंट इतका धोकादायक आणि थरारक असतो की ते पाहून सर्वांचेच होश उडतात. वास्तविक हा मुलगा रस्त्यावर उभारण्यात आलेल्या पातळ बांबूवर चढतो आणि बांबूच्या टोकाशी पोहोचतो. यानंतर हेलिकॉप्टरचे पाते फिरावेत तसा हा मुलगा बांबूच्या टोकावर झोपून गरागरा फिरू लागतो. त्याचा हा स्टंट फारच धोकादायक असून ज्याने तो पाहिला त्याच्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहिला नाही. मुलाचा हा स्टंट एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळाले आहेत. यावर अनेकांनी आपल्या कमेंट देखील व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, "आता पूर्ण गार हवा खाईल." तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे, "हे फार धोकादायक आहे." आणखीन एका युजरने लिहिले, "आता समजले तू इतके दिवस गायब कुठे होता, इथे होता तर तू." आपल्याला हा व्हिडिओ पाहून काय वाटते हे आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.